भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांच्या तिकिटाबाबत जशा अफवा उठवल्या जातात तशाच प्रकारच्या अफवा ह्या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार राजेंद्र गावीत यांच्या बाबतीतही उठवल्या गेल्या होत्या. मात्र या अफवांना आता मुख्यमंत्र्यांच्या सभेने पूर्णविराम मिळालेला आहे. मुख्यमंत्र्यांची सभा मनोर येथे दणक्यात झाली आणि राजेंद्र गावीत यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालं. खरं तर राजेंद्र गावीत गेली सहा वर्ष म्हणजे दोन हजार अठरा पासून ते खासदार आहेत. मात्र त्यांचं कधीही भाजपशी जमलं नाही आणि शिवसैनिकांशीही त्यांनी कधी जुळवून घेतलं नाही. त्यांनी त्यांचा स्वतंत्र गट म्हणजे राजेंद्र गावीत समर्थक ते उभे करण्याचा प्रयत्न केला. ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. मात्र यावेळेस त्यांना शिवसेनेमधूनही विरोध होता. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सभेने सगळं काही विरोध विरोधक हे सगळं वातावरण जे होतं ते निवडलं गेलेलं आहे. म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेमध्ये अनेक गट आहेत. म्हणजे ही सगळी गटबाजी मोठ्या प्रमाणावर पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि ही गटबाजी थांबवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी पांडुरंग पाटील या निरीक्षकांना पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये पाठवलं. त्यांनी चांगल्या प्रकारे इथे जम बसवला, सगळे गट एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर एकूणच जी परिस्थिती जी होती ती अत्यंत वाईट होती शिवसेनेची, ती सगळी सावरण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांचा दौरा झाला, नरेश म्हस्के यांनीही सभा घेतल्या आणि पांडुरंग पाटील या मतदारसंघामध्ये ठाण मांडून बसले. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये जी काही नाराजी शिवसैनिकांची होती ती आता निवळलेली आहे. म्हणजे या सभेने म्हणजे खरं तर एकनाथ शिंदे हे ज्या मतदारसंघात जातात त्या मतदारसंघामध्ये कितीही मोठी नाराजी असो, कितीही मोठे एकमेकांचे दुश्मन असो, मात्र एकनाथ शिंदे एकदा आले की सगळे पदाधिकारी आहेत ते सुतासारखे सरळ होतात. आणि त्याच्यामुळं यावेळेसही तेच झालं की सभा लागली आणि ह्या सभेमध्ये सगळे गट हे ताकदीने उतरले. खरं तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे जे मतदारसंघ लढणार आहेत त्या मतदारसंघामध्ये शिवसंकल्प अभियान राबवायला सुरुवात केली आहे. जे शिवसंकल्प फोर्टी एट या नावाने ते आता प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेत आहेत. अक्षरशः त्यांनी त्या प्रत्येक मतदारसंघांमध्ये झंझावात निर्माण केलेला आहे. म्हणजे जिथे सिटिंग सीट या एकनाथ शिंदेच्या आहेत त्या मतदारसंघामधलं जे वातावरण आहे ते त्यांनी ढवळून काढायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला नेते बैठका घेतात, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची सभा होते आणि तो मतदारसंघ एकदम पॅक होऊन जातो. ते तसाच प्रकार पालघरच्या बाबतीमध्ये झाला. म्हणजे पालघरमध्ये भारतीय जनता पार्टीने जोरदार सुरुवात केली होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे तिकीट राजेंद्र गावितला देऊ देणार नाही किंवा भाजप लढवेल असा एक त्यांचा होरा होता. त्या पद्धतीने त्यांनी कामकाज सुरू केलं होतं आणि तशा घोषणाही झाल्या होत्या. मात्र मुख्यमंत्र्यांच्या सभेने पूर्णतः ह्या ज्या काही हालचाली होत्या त्या आता थांबतील असं दिसतंय. ही सभा होण्यापूर्वी तलासरीमध्ये भारतीय जनता पार्टीची एक बैठक झाली. ते त्यांचे जे अध्यक्ष आहेत भरत राजपूत, त्यांनी एक सभा घेतली होती तलासरीमध्ये आणि त्या तलासरीच्या सभेमध्ये ठराव करण्यात आला की कोणत्याही परिस्थितीमध्ये राजेंद्र गावित यांना तिकीट द्यायचं नाही, तिकीट देऊ द्यायचं नाही. दुसरा त्यांचा ठराव होता की कमळ चिन्हावरच पालघर जिल्ह्याची निवडणूक लढवायची आणि तिसरा त्यांचा ठराव होता की बाहेरचा उमेदवार नको. त्यांचा पहिला जो ठराव होता की राजेंद्र गावित नको, तर राजेंद्र गावित यांनी आम्हाला गेल्या सहा सात वर्षामध्ये त्यांच्या खासदारीच्या काळामध्ये कधीही समजून घेतलं नाही, त्यांनी आपल्याला जवळ घेतलेलं नाही आहे आणि त्यांनी भाजपची कामं केलेली नाही. खरं तर राजेंद्र गावित यांनी भाजपची सोडा, पण ते ज्या शिवसेनेमध्ये आहेत त्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचीही कामं केलेली नाहीयेत. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःचा एक अस्तित्व ठेवण्याचा जो प्रयत्न केला, तो गट जो निर्माण केला, तो गट त्यांच्यासाठी पुरेसा आहे. कारण या सभेमध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त लोक जे आणण्याचं काम केलं ते राजेंद्र गावित समर्थकांनीच आणलं. साधारणतः दोन अडीच हजार महिला बचत गटाच्या या सभेच्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि तीन चार हजार त्यांचे समर्थक या सभेमध्ये उपस्थित होते. म्हणजे ही जी सभा आहे ती यशस्वी करण्यासाठी राजेंद्र गावित समर्थकांनी अगदी जीवाचं रान केलं होतं आणि स्वतः राजेंद्र गावित हे पूर्ण मतदारसंघ पिंजून काढून ही सभा यशस्वी करण्यासाठी धडपडत होते. आता एकनाथ शिंदे येणार म्हणून सगळेच जे पदाधिकारी आहेत तेही झटून कामाला लागले होते. सगळ्या तिन्ही जिल्हा प्रमुखांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेतली, उपनेत्यांनी मेहनत घेतली, संपर्क प्रमुखांनी मेहनत घेतली आणि ती सभा यशस्वी झाली. त्याच्यामुळे जे काही ठराव भारतीय जनता पार्टीने घेतले होते त्या ठरावांना आता काय किंमत उरेल हा मोठा प्रश्न आहे. त्यांचा जो ठराव होता की राजेंद्र गावित यांना तिकीट नको, उमेदवार बदलायचा आहे, मात्र आता तो बदलला जात नाही. राजेंद्र गावित हेच राहतील हे आता स्पष्ट झालेलं आहे. राजेंद्र गावित यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दुसरा त्यांचा एक ठराव होता की कमळ चिन्हावर निवडणूक लढवायची, जो कोणी लढवेल तो कमळ चिन्हावर लढवेल. मात्र भाजप अशा पद्धतीने काही ठराव करेल वरच्या पातळीवर किंवा अशा पद्धतीने निर्णय घेईल असा तर होणार नाहीये. कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि मोदींना जर पंतप्रधान करायचं असेल तर आपल्या बरोबर आलेले एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांना बरोबर घेऊन किंवा त्यांना न दुखवता काम करावं लागेल. कारण जी लोक, जे खासदार आमदार एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आलेले आहेत, त्यांनी जे पक्षांतर केलेलं आहे, पक्ष सोडलेला आहे, तर तेव्हा त्यांची तिकीट नाकारणं किंवा त्यांची तिकीटं कापणं हे एकनाथ शिंदे यांनाही शक्य होणार नाही, त्यांच्याही ते जीवावर येईल आणि भाजप तसा काही आग्रह धरणार नाही. तेव्हा राजेंद्र गावित हे आता फिक्स झालेले आहेत. कमळ चिन्ह जे होतं ते खरं तर हा मतदारसंघ भाजपचाच होता. तिथे चिंतामण वनगा वारंवार निवडणूक लढवायचे, ते निवडून येत होते आणि दोन हजार अठरा मध्ये कमळ चिन्हावर निवडणूक ही राजेंद्र गावितांनी लढवली, पोटनिवडणूक.
चिंतामण वनगा यांचं निधन झालं अकस्मात आणि पोटनिवडणूक झाली, तर काँग्रेसमधून राजेंद्र गावित यांना आणण्यात आलं, कमल चिन्हावर लढवलं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये ते शिवसेनेमध्ये त्यांना लढवावं लागलं. ते उमेदवार आमचा, चिन्ह तुमचं, असा जो काही प्रकार होता तो त्यावेळेस झाला. यावेळेस तो प्रकार व्हावा अशी आता कार्यकर्त्यांची इच्छा आहे, आपलं कमळ चिन्ह आपल्याला मिळावं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्यालाही फारसं यश येईल असं वाटत नाही. इथे धनुष्यबाण या चिन्हावरच निवडणूक लढवली जाईल. एक वेळ ते धनुष्यबाण चिन्ह नसतं तर कमळाचा विचार झाला असता, आता मात्र कमळाचा विचार होईल असं वाटत नाही. आणि तिसरा जो मुद्दा आहे की जर राजेंद्र गावित नको मग उमेदवार कोण, तर भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की उमेदवार हा पक्षातलाच असावा, बाहेरचा आयात उमेदवार नको. कारण विलास तरे यांचं नाव, म्हणजे माजी आमदार जे बहुजन विकास आघाडीमधून शिवसेनेत गेले, शिवसेनेतून आता भाजपमध्ये आले, त्यांचं जे नाव होतं ते नाव आघाडीवर होतं. त्यांना खासदारकीची तिकीट तिकीट दिलं जाईल, त्यांना लढवलं जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र कार्यकर्त्यांचा त्यांना विरोध आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की बाहेरचा उमेदवार आम्ही लादलेला बिलकुल स्वीकारणार नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मात्र बाहेरचा उमेदवार घेण्याचा आता प्रश्नच येणार नाही, पक्षातलाच उमेदवाराला तिकीट द्यावं अशी आता परिस्थिती नाहीये. कारण राजेंद्र गावित यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता राजेंद्र गावितची लढाई ही कोणाशी होईल, तर ती आत्ताचा जो आमचा अंदाज आहे तो म्हणजे बहुजन विकास आघाडी ही निवडणूक लढवते. म्हणजे आतापर्यंत आपल्याला वाटत होतं की बहुजन विकास आघाडी ही महायुती बरोबर राहील, मात्र महायुतीचे जेवढे काही मेळावे झाले, जेवढ्या काही बैठका झाल्या, त्या कुठल्याच मेळाव्यांना बहुजन विकास आघाडीचा एकही पदाधिकारी उपस्थित नव्हता. त्यांनी सांगितलं की आमचा यांच्याशी काहीही संबंध नाहीये. म्हणजे पालघरमध्ये जो सर्वपक्षीय महायुतीचा मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये हितेंद्र ठाकूर त्यांचे समर्थक उभे उपस्थित राहतील असं सांगितलं जात होतं. मात्र तिथे स्पष्टपणे बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी झिडकारलं आणि तिथे काही ते कोणीही पोहोचलेले नव्हते. आणि त्याच्यानंतर ज्या बैठका झाल्या तिथेही काही हितेंद्र ठाकूर समर्थक नव्हते, त्याच्यामुळे ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील असं दिसतंय. कदाचित म्हणजे आम्ही साधारणतः तीन महिन्यापूर्वी आधी सांगितलं होतं की शरद पवारांनी हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी हा मतदारसंघ मागितलेला आहे आणि इंडिया आघाडी ही हितेंद्र ठाकूर यांच्या सोबत उभी राहील असं काहीसं चित्र त्यावेळेस दिसत होतं, ते आम्ही सांगितलं होतं. आता तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ही शिवसेना या मतदारसंघामधून निवडणूक लढवेल, कारण त्यांचा तो अधिकार आहे. कारण राजेंद्र गावित हे त्याच शिवसेनेचे होते, त्यांनी आत्ता पक्षांतर केलेलं आहे. मात्र त्यांच्या वाट्याला जरी तिकीट गेलं तर त्यांचा उमेदवार कोण हे आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. ती जी शिवसेना आहे त्यांच्या कुठल्याही बैठका नाहीयेत, कुठल्याही सभा नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचं लोकसभेच्या वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे तसं दिसलेलं नाहीये, तर तशा पद्धतीचं वातावरण त्यांनी तयार केलेलं नाहीये आणि उमेदवारही कोणी दृष्टिक्षेपामध्ये नाही. जी काही नावं येतात ती नावं काही फारशी फार मोठी आहेत किंवा ती निवडणूक लढणारच आहेत अशातला भाग नाहीये. त्याच्यामुळे महायुतीने इथे पूर्ण दौरा करून हा प्रचाराची यंत्रणा राबवायला सुरुवात केल्यानंतरही इंडिया आघाडी मात्र शांत आहे. त्याचं कारण असं आहे कदाचित की हितेंद्र ठाकूर यांच्या पाठीशी ही इंडिया आघाडी उभी राहील, म्हणजे महाविकास आघाडी त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि त्यांना निवडणूक लढवावी लागेल. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार कदाचित मनीषा निमकर असतील किंवा बळीराम जाधव असतील, या दोघांपैकी एक जो उमेदवार असेल त्यांच्याशी लढाई ही राजेंद्र गावित यांची होईल. आता राजेंद्र गावित यांना तिकीट दिल्यानंतर भाजप काय करेल, तर भाजप काहीही करणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीला कोणत्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. ज्यावेळेस मोदी हॅट्रिक मारणार आहेत त्यावेळेस राजेंद्र गावितही हॅट्रिक मारतील, कारण भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता विरोधात जाणार नाही, त्यांना धनुष्यबाणाला हे मतदान करावंच लागेल. कारण एक राजेंद्र गावितांना पाडून वरती गडबड करून घ्यायची नाहीये, कारण ज्यावेळेस तिथे इंडिया आघाडीचा उमेदवार जर निवडून आला तर तो त्रासदायक होईल आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही ताकदीने ही राजेंद्र गावित यांच्या पाठीशी उभी राहील, की धनुष्यबाणावर मतदान करेल. कारण शेजारच्या मतदारसंघ भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील उभे आहेत भाजपातर्फे, इथेही शिवसेना आहे, शिवसेना इथेही गडबड करू शकते. म्हणून राजेंद्र गावित यांना भाजपाकडून कुठलाही धोका नाहीये आणि आता कोणत्याही परिस्थितीत राजेंद्र गावित यांचं तिकीट कापलं जाईल अशी परिस्थिती नाहीये. भाजपची धुसफूस वाढेल, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर जो अन्याय झालाय, राजेंद्र गावित यांनी त्यांना विचारलेलं नाही असा जो आरोप आहे तो खराही आरोप आहे, कारण राजेंद्र गावित यांनी शिवसेनेलाही विचारलेलं नाहीये आणि भाजपला विचारलेलं नाही. मात्र त्यांची समर्थक जी मंडळी किंवा त्यांची स्वतःची ताकद आहे ती इतर कुठल्याही उमेदवारापेक्षा ती स्ट्रॉंग आहे. म्हणजे राजेंद्र गावित यांचा पूर्ण पालघर लोकसभा मतदारसंघातील जो झंझावात आहे तो स्वतःच्या ताकदीवर त्यांनी उभा केलेला आहे. त्यांना आता बेनिफिट मिळणार आहे तो भाजपचा, शिवसेनेचा किंवा मित्र पक्षांचा. त्यामुळे राजेंद्र गावित यांचं सध्या तरी पारडं जड आहे. म्हणजे जिथे वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूर यांची ताकद आहे तिथे लोकसभेला आपण बघितलं म्हणजे दोन तीन मागच्या लोकसभा जर बघितल्या म्हणजे दोन हजार नऊची सोडली तिथे बलिराम जाधव निवडून आले होते. त्याच्यानंतर जर बघितलं तर युपी बिहारवाले जे आहेत की उत्तर भारतीय जी मंडळी आहे ही लोकसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के ही मोदींच्या बरोबर राहील असं सांगितलं जातं आणि आधी दिसलेलं आहे. म्हणजे अगदी साठ सत्तर टक्के मतदान हे एक गठ्ठा हे भाजपला होतं, म्हणजे तो कुठलाही उमेदवार असो, चिंतामण वनगानाही ते वसई विरारमधून व्हायचं, ते राजेंद्र गावितनाही मागच्या वेळेस दोन्ही वेळेस झालेलं आहे आणि यावेळेसही ते मतदान हे राजेंद्र गावित यांना होईल. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीला जर ताकद द्यावी लागली तर ती ते देतील, कारण हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराच्या पाठीशी इंडिया आघाडीने जर ताकद उभी केली नाही आणि त्यांचा तिसरा उमेदवार जर उभा केला तर मात्र राजेंद्र गावित हेच निवडून येतात हे इंडिया आघाडीच्या लोकांनाही माहित आहे. म्हणजे दोन हजार अठराची निवडणूक असेल, दोन हजार चौदाची निवडणूक असेल किंवा दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये जर बघितलं तर तिरंगी लढतीचा तोटा हा महाविकास आघाडीला होतोय आणि म्हणून यावेळेस एकाच एक उमेदवार, म्हणजे इंडिया आघाडीचा देशभरामध्ये तो प्रयत्न आहे की आपण एकाच एक उमेदवार द्यायचा आहे, तोच प्रयत्न इथे होण्याची शक्यता आहे. मनीषा निमकर किंवा बळीराम जाधव हे राजेंद्र गावित यांच्या विरोधात उभे राहतील आणि सरळ लढत जर दुरंगी लढत झाली तर ती लढत रंगतदार होईल, ती लढत टफ होईल. आत्ता तरी भाजपा पुढे पर्याय राहिलेला नाही. भाजपाचा कुठलाही उमेदवार या मतदारसंघामध्ये उभे राहील अशी परिस्थिती नाहीये आणि म्हणून या एका सभेने, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या एका सभेने, म्हणजे खूप मोठी सभा, खूप चांगली सभा ती मनोरला झाली आणि त्याचा फरक असा पडला त्या सभेचा की आता राजेंद्र गावित यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला नाही, पूर्णतः शिवसेना ही कामाला लागलेली आहे. शिवसेनेचे सगळे गट तट हे गळून पडलेले आहेत, म्हणजे तिथे आता कुठेही गट तट राहील असं वाटत नाही, कारण एकनाथ शिंदे यांचं या मतदारसंघावर पूर्ण लक्ष आहे. त्यांचा हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, म्हणजे पालघर लोकसभा, कारण ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या लोकसभा आहेत त्यामध्ये भिवंडी जी साईडची आहे ती भाजपकडे आहे आणि इथे पालघर शिवसेनेकडे आहे. पालघर हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, तो त्यांचा प्रतिष्ठेचा विषय आहे आणि म्हणून ते पूर्ण ताकद पालघरसाठी लावतील आणि राजेंद्र गावित यांच्या पारड्यात दान टाकून त्यांना ते निवडून आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील आणि म्हणून या एका सभेने राजेंद्र गावित यांचं पारडं जड झालेलं आहे.